महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
युवा सेना जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती यांच्या वतीनं महाआरोग्य शिबिर संपन्न. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व हिंगोली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या जन्मदिनानिमित्त युवा सेना जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती यांच्या वतीनं महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं. या महाआरोग्य शिबिरामध्ये महाराष्ट्रातील विविध आजारांवर उपचार देणारी नामवंत डॉक्टरांनी सेवा दिली. महाआरोग्य शिबिरामध्ये अस्थिरोग तज्ज्ञ, बीपी शुगर तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, जनरल सर्जन, नेत्ररोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, मूळव्याध भगंदर तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टरांनी शिबिरामध्ये सेवा दिली. महाआरोग्य शिबिरामध्ये विविध आजारांवर उपचार देऊन त्यांना मोफत औषध गोळ्या देण्यात आल्या. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या जन्मदिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून युवा सेना जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती यांनी त्यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. या महाआरोग्य शिबिराचा हजारो महिला आणि नागरिकांनी लाभ घेतला.
मी दिगंबर विठ्ठलराव आहे, राहणार आदरसोंडा. काल जवळा बाजारला शिबिराबाबत प्रचार करण्यात आला, पॉम्पलेट वाटण्यात आले आणि एक पॉम्पलेट मलाही मिळाला. त्या पॉम्पलेटच्या योगे म्हणजे माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब व तसेच हिंगोली जिल्ह्याचे खासदार माननीय नागेश पाटील आष्टीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जवळा बाजार या ठिकाणी महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे असं समजल्यावरून मी आज शिबिराला हजर झालो आणि या ठिकाणी माननीय श्री आयोजक कन्हैया बाहेती, युवा शिवसेना जिल्हा प्रमुख हिंगोली वसमत विधानसभा, हे या शिबिराचे आयोजक आहेत आणि या शिबिरात मला रोगनिदान व्हावं या निमित्तानं मी इथं आलेलो आहे.
राव सोनवणे, मी वस्ता या गावाहून आलो. मला डोळ्याची तपासणी करण्याकरता बाहेती साहेबांना हे कार्यक्रम ठेवलेला आहे. आम्हाला समजलं आमच्या गावामध्ये, तर आम्ही आलो, तर मला खोकला येते, ते सगळं दाखवण्याकरता मी आलेलो आहे.
आली कलावंतीबाई, शिबिर आहे कन्हैया साहेबाची, म्हणून मी इथं डोळ्यासाठी आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.